सर्वांना नमस्कार. मी वैद्य Dr Rushikesh Jamge. तर मित्रांनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उष्णतेचा त्रास बऱ्याच लोकांना सुरू झालेला आहे. अनेक रुग्ण येतात आणि उष्णतेची तक्रार करत असतात. तर मुद्दाम आज हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आपण बनवत आहोत. तर ही उष्णतेचा त्रास किंवा ह्या उष्णतेची लक्षणे कशी आहेत, उष्णतेची कारणे कुठली आहेत आणि यावर घरगुती उपाय काय काय करता येतात हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर उष्णतेचे त्रास असलेल्या लोकांना आपण बघायला गेलं तर डोळ्यांची आग होणे, हातापायांची आग होणे, पोटामध्ये आग पडणे, चेहऱ्यावरती पिंपल्स येणे, मूळव्याधीचा त्रास होणे, संडासच्या जागची आग होणे अशा स्वरूपाची वेगवेगळी लक्षणे उष्णतेच्या आजारामध्ये दिसतात. तर ह्या उष्णतेची नेमकी कारणे काय आहेत? उष्णता वाढण्याचं प्रमुख कारण म्हणजे शरीरात वाढलेलं पित्त. कारण पित्ताचा उष्णता हा गुणधर्म असल्या कारणाने शरीरात जर पित्त वाढलं तर ते वेगवेगळ्या स्वरूपात उष्णतेच्या स्वरूपात दिसून येतं. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना रात्री जागण्याची सवय आहे अशा लोकांचं देखील पित्त वाढून किंवा अशा लोकांना देखील उष्णतेचा त्रास होतो. आहारामध्ये मसाल्याचे पदार्थ असतील, अल्कोहोल असेल, कॉफी असेल अशा स्वरूपाचा आहार घेणाऱ्या लोकांना देखील उष्णतेचा त्रास जाणवतो. तसेच काही आजार असतात त्याच्यामध्ये कंटिन्युअस काही ॲलोपॅथिक मेडिसिन्स सुरू असतात, अशा वेळी देखील उष्णता शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात वाढते. शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाणात आपण नाही ठेवणे, योग्य वेळी तहान लागल्यानंतर पाणी न पिणे म्हणून देखील शरीरात उष्णता वाढताना दिसते. तसेच पोट साफ होत नाही. अनेक अनेक लोकांची तक्रार असते पोट साफ होत नाही. जर पोट साफ नाही झालं तरी देखील शरीरातली उष्णता प्रचंड प्रमाणात वाढलेली दिसून येते. तर ही वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी आपण काही घरगुती उपाय पाहणार आहोत. तर पहिला घरगुती उपाय असा आहे की धने आणि जिरे सर्वांना परिचित आहे. हे धने आणि जिरे उकळून थंड केलेलं पाणी जर आपण सकाळी रोज एक कप पिलं तर शरीरात वाढणारी उष्णता कमी येते. दुसरा आहे जी आपण गणपती गणपतीला वाहणारी दुर्वा, ही दुर्वा अतिशय थंड असते आणि ह्या दुर्वाचा स्वरस जर सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप अशा स्वरूपात पिलं तर शरीरातली उष्णता भरपूर प्रमाणात कमी यायला लागते. तिसरं एक फळ आहे कोहळा, जे की अतिशय थंड असा त्याचा गुण आहे. तर ह्या कोहळ्याचा स्वरस देखील किंवा या कोहळ्याचा रस काढून जर सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप पिला तर शरीरातील उष्णता कमी येताना दिसून येईल. आहारामध्ये जर आपण गुलकंद, काळे मनुके अशा स्वरूपाचे पदार्थ ऍड केले तर शरीरातील उष्णता खूप प्रमाणामध्ये कमी येताना दिसून येईल. अजून एक उपाय म्हणजे घरामध्ये काशाची वाटी असते, त्याला जर तेल लावून आपण तळपायाची मसाज जर केली तरी देखील शरीरातील उष्णता भरपूर अंशी कमी येताना दिसते.
प्रत्येकाच्या घरी माठ असतो, तर ह्या मातीचा जो माठ आहे याच्यामध्ये जर आपण सुगंधी वाळा टाकून ठेवला आणि ते पाणी जर आपण दिवसभर पित राहिलो तरी देखील शरीरातील उष्णता भरपूर प्रमाणात कमी येताना दिसून. बऱ्याच वेळा विविध प्रयोग करून देखील शरीरातील उष्णता कमी होताना दिसून येत नाही, तर अशा वेळी अशा रुग्णांनी आपल्या जवळच्या आयुर्वेद तज्ञांशी संपर्क करावा आणि आयुर्वेदातील पंचकर्मातील विरेचन आणि रक्तमोक्षण ही चिकित्सा करून घ्यावी आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. धन्यवाद.